चला जय, कुठं चाललो आपण आता? अय, ये बॉटल घेऊन ये हळूहळू ये, पळत पळत.
चला.
आता आपण कुठं चाललोय?
शेतात.
<laughs> शेतात चाललेलो आहे आपण आता.
इथंच आता मुश्किल कमी झालाय.
हो, आता आपल्याला
तुमच्या हातात झाला.
कोणाच्या रे?
तुमच्या.
काय झालं?
हो.
हो ना. तरी आपण आता आम्ही आता शेतामध्ये चाललोय दुकान बंद करून.
गाडीवर पण पडलो. पायावर का पडलं?
कोणाच्या पायावर आहे?
तुमच्या.
माझ्या पायावर काही नाही पडलं. कुठे पाय बरं?
उद्या मी फोनमध्ये पाय होतं.
हा, तू फोनमध्ये पाहिलं होतं का?
पोट पडलं होतं.
हो, पोतं पडलं होतं ना. चला.
कुठं नेलं होतं पोट?
पोतं आपण ते सोयाबीनचं पोतं होतं ना ते. चला तर आपण आता शेतात चाललोय.
मागून बसायचं मला.
मागून नाही. चला.
मागून.
चढा. <laughs> चढ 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 चढ. अरे बसला बोर का गाडीवर आता. <laughs> आता गाडी चालू करायची ना आपल्याला.
शेतात आलो आपण.
कुठे चाललो आपण आता?
शेतात. तिथं गाडी आपली घसरलं, त्या पोराची घसरली ना, आपली पण घसरलं.
फोन.
हा.
चला तर आपण आता जैन आपण शेतात चाललोय. आपला शेताचा रस्ता आहे. कसा रस्ता आहे जय, सांग एकदा.
शेताच्या.
शेताचा रस्ता आहे. आणि या रस्त्याने आपण आता कुठं चाललोय? कुठं रे?
इथं मग पाण्याला गिळून गेला खाली.
अरे हो गड्या. तू काय करू राहिला आता? काय खेळू राहिला?
पाणी.
पाणी असं खेळत असते का?
कसं घेतो?
हं?
कसं घ्यायचं?
पाणी कशाचं आहे, कायसाठी आहे?
बैल प्यासाठी.
मोबाईल प्यासाठी आणि तुझ्या पाण्यात खेळू राहिला.
पप्पा, शो डब्बा कशानं मोडला?
गेला तसाच मोडून तो ऑटोमॅटिक.
कशानं?
असाच मोडून गेला तो ऑटोमॅटिक. हो. कुठं चालला आता तू? पडशीन.
पप्पा, हे खड्डं का त्यानं झालं?
ते कोंबड्याने केलं ना ते आपल्या.
कोंबड्या नाही.
मग?
शिडी खड्डं घालत होता, त्याला खत टाकत होता.
शिरी का?
हा.
हा.
म्हणून झालं ते.
हो का?
इथं पण झाले, इथं पण झाले.
तिथं पण झालं. अरे हो गाड्या.
दोन तीन झाले. या इथं पण झालं पप्पा.
हा, हो दे, जाऊ दे.
तिथं पण झालं खड्डं. झालं, झालं खाऊन.
कोणते शेंगा आहे रे? कोणते शेंगा टाकलेले?
चवळीच्या.
कोणते चवळीचे शेंगा?
लोळीचे.
आणि हे कशाचे?
चवळीच्या आहे ह्यो पण.
उडदाच्या ह्या रे.
उडदाच्या.
ह्या पण उडदाच्या.
एवढे मोठे.
कर. हा, बस, चला.
आता येते.
हो.
चली, गो.
मित्रांनो, हे आपले कोंबडीची पिलं बघा कसे पळतात. पाय कुठं गेली ती? काय रे ते आपली कोणाची कोंबडी आहे ती? धरतो का पिल्ल्याला धरतो? मागं नसते लागत ती. आता जेला जेवण करायचं आहे की नाही?
बाहेर खाऊ.
नाही, इथंच बसायचं आपण आता जेवायला.
खायचंय मला.
हे आता पोळ्या आलेल्या आहे.
बाहेर खायचं मला.
बाहेर कुठं बसतोय आपण?
बाहेर.
इथंच बसून आपण जेवण करू आता.
बाहेर.
काय जे ते?
बॅटरी किती?
बॅटरी कुठं चमकू राहिला तू?
त्याला.